अरे तू कुठे ठेवून आलास? तो खिडकीतून बघेल. नाही बघ.
पागल करते तुझी कुत्र्यावाणी चाल, गुलाबी साडी आणि चल चल, अजिबात नाही, खाली बस.
ऐसे नहीं करने का बहन, ऐसे ऐसे नहीं करने का, उधर बैठ.
खाली बस.
ए कुणाल, ए कुनू.
शांती, शांती बेटा, इधर आओ.
ए आजा आर्या, बैठ जा.
शांती बेटा, इधर आके बैठ जा.
हा बेटा, ये बाप आहे.
अरे ते नीट कर.
झालं, मोजलं.
एवढ्या मोठ्या मोठ्या.
काय नाव आहे तुझं? Hi guys.
Hi guide.
Subscribe करो.
इंग्लिश येते का मित्र? इंग्लिश येते का?
घंटीला दाबा आणि सबस्क्राईब करा.
तन्नू ना कुनू.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
कोण इथं भांडणं चालले.
हा बघा, हा बघा.
एक दे ना.
त्या हातात बस पण नाही.
तू छोटा आहेस ना.
टाटा, बाय बाय.
हवं?
सूर्य काय देणार मला
कोल्ड्रिंक नाही, कोल्ड्रिंक.
चल लवकर खेळ.
हे बघ, मुदाम ठेवतात.
ए कुणी पास केला?
ए शेवटची चिठ्ठी आहे.
येताना बॉटल आण पाण्याची.
ए शेवटचा गेम हा. हॅलो, पोस्टमॅन आलाय ना अजून?
हे लोक चर्चा करून करताय ना.
शिडके आहेत ते लोक.
माझा ड्रायव्हर आणि माझा लेफ्ट हँड माझ्या सोबतच आहे.
ए चल, हवा आणते ना, हवा आणते ना.
पास केला.
हात काढ. तू पाचवा, चौथा,
मी तिसरा,
चौथा,
तिसरा,
दुसरा, पहिला. मला नऊ हजार रुपये करा.
मला
ए नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. इथे घोडलेलं इथे होतं, बरोबर आहे.
कोंडलेलं पाचशे दिलेत ना तुला.
बरोबर.
अरे नाही, पहिल्यापासून पॉईंट मला कुणा काय इथंच थांबणार.
तिकडून राऊंड मारून ये.
ए, नाही, नाही, नाही,
ए, डोले दापा, डोले दापा.
बोला ना.
बंद कर, बंद कर. हा, cheating हा, cheating
हो, व्हायला. हो, व्हायला.
ओय, दादा, cheating, तू डोले कोण हारलाय?
नाही, हा cheating झाली.
मम्मा.
ए, ए, दिसणार, चल.
नाही, बाहेर पाठव, बाहेर पाठव.
माझ्याकडे. आणि तुला मी बाउंड्री आखून देतो, थांब, डोळे खोल.
राकड या ना, राकड.
आतमध्ये नाही झाला तो, बरोबर आहे, एकदम प्रोफेशनल.
कॉल मी उन्हातली.
I call back. I call you back later. I call you back later. Bye.
अरे तू कुठे ठेवून आलास? तो खिडकीतून बघेल. नाही बघणार.
अरे मैंने ऐसे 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 करके डाले नहीं, वो सब इसमें डाल, चल.
हे काय बघतोय तो?
कुठं बघतोय? तुला चार डोले दिसले का?
असू दे, एक असू दे.
नाही.
ह्या एवढ्या आहेत ना, एक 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 लपवायची असते काय? हा, थांब.
बोर्डावर नाव टाका ना.
एक दे माझ्या, एक दे माझ्याकडे आहे बघ, ये देख, इसमें लगाएगा आपण ये देख. ए, ते ह्याच्यातलं पण आहे, या काम काय काय आहे काय?
नाही नाही उद्या.
ही तुझ्या ओळखीची आहे का कोण?
ए चारच.
हे अशी जा लॉक.
चार चिठ्ठ्या शोधायच्या ना तुला, चार चिठ्ठ्या.
चार ना आठ होता ना?
नाही, चार.
चारच का शोध.
एवढं शोध.
रडशी बिडशी म्हणून चारच ठेवलंय.
काय बसून जातेस तो?
शोधा मग कुठं आहेत ते. आता तुला जागाच कमी ठेवले, एवढ्या जागेत शोधायच्या आहेत चार.
रडल्या तर सोल्युशन भेटू शकतं. बिचारा
मी कधी रडलंय काय?
पागल करते तुझी कुत्र्यावाणी गुलाबी साडी आणि
चाल. चॉकलेट शंभर वाला चॉकलेट.
म्हणजे त्याला बॅटरी बघू दे.
कुत्र्यावाणी चाल मोठं मला.
त्यांचा घर क्रमांक त्र्याऐंशी ना आपला किती बासष्ट.
Professional public.
हा बघ.
पोलीस वाल्या, सायकल वाल्या, ब्रेक लावून थांब.
किती भेटली?
मला डबल सीट.
शी बाय बघ टाकून टाकले.
हे बघा, चिठ्ठ्या टाकलेत बघा, हे बघा. काय त्याला चिठ्ठ्या लपवायची जागा पण नाही भेटली.
हे दोन आहेत काय?
मी आधीपासून मिठातच शोधणार होतो, एक भेटली.
चल दे माझ्या.
कोणी सांगितले सोम आहे शोध असतं? मला सांगितलंच नाही कोणी.
असा कोणच शोधू शकत नाही.
अरे तुम्ही क्या
कसा नाही शोधू शकत? अरे बाबा, जवळ आहे चिठ्ठ्या आहे. एवढी जागा शोधायला काय चिठ्ठ्या नाही काय करून शोधू शकत काय बोलतोय?
नाही, तरी आम्ही. अण्णा कशी तरी माती काढणार तो म्हणून आली ती. लावला ना.
साहिल, इथं नाही ना टाकली?
ओ, चला कसं झोपला असेल. आणि वर सायकल
झोपला म्हणजे झोपला, काही इथं झोपणार नाही.
अरे ती गाय, एक माणूस जात होता आणि गाय आली आणि तो माणूस काही खूप केला, ती गाय पडली झाली डायरेक्ट गटाला.
त्यांनी बघितलेला तिथं पण त्याला.